ओ पवनचे पप्पा, हो का, ऐका की ही समजा 8 फुग आहेत,
काय म्हणते Arpita, बोल. हा बर, ही 8 फुगा आहेत. हा,
मग त्या 8 फुग्यातून 2 फुग काढायचं,
8 फुग्यातनं 2 फुगं काढायचं म्हणजे बरं फोडायचं.
फोडायचं फोडायचं,
समज 2 फोडलं तर 6 राहिलं, बरोबर का?
आणि 6 2 फोडायचं,
बरं, 6 पण 2 फोडलं, पुन्हा 6 4 राहिलं. मग
मग 4 मधनं 2 फोडायचं,
4 मधलं 2 फोडल्यावर 2 राहिलं.
मग ती 2 फुगं तुम्ही कुणाला देणार?
ते 2 फुगं होय तुलाच देणार मी.
बरं आपण एक काम करू, 50-50 करू, मी एक घे आणि एक तुम्हाला दे.
बर बर, मग
मला आत्ताच्या आत्ता परांड्याला जाऊन फुगा आणून दिलाच पाहिजे. मला ती काय सांगायचं नाही आता. जा एक
किती? एक फुगा आणायचा होय.
हा
फुगा किती रुपयाला असतो?
काय 5-7 रुपयाला असेल.
7 रुपयाला एक फुगा. बजेट लय लांब जातं की अगं. मग
मला काय सांगू नका, जाऊन फुगा घेऊन या.
अगं मी काय तुला खरं खरं देतो म्हणलं होतो काय?
मग तुम्ही कसं म्हणला तू एक घे मी एक घेतो, ती दिलंच पाहिजे.
अगं
मला काय सांगू नका तसलं.
बरं, संध्याकाळी देऊ उद्या.
नाही, मला आताच पाहिजे. नाही तर तुम्हाला जेवायला देणार ना संध्याकाळी, मग विचार करून काम करा.